गाड्या सुटल्या. सव्वीस सुटला या मैदानातला. सव्वीस पळतोय. सव्वीस मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. अलीकडा नखरे, पलीकडा बकासुर आणि पिस्टन आहे. लढत चालू आहे, अतिशय सुंदर.
हॅलो, हा निकाल द्या. गड क्रमांक सव्वीसचा निकाल, सव्वीसचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव स्वामी साई सचिन शेठ घरत वर्षे ओले ब या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय गाडी मालकाचं बबलू चाचाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली, उजवीला पाहिला बकासूर आणि डावीला पाहिला हॉटेल प्रथमेश हर्षलदादा.